नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. येत्या काही दिवसात जिल्हा परिषद निवडणुकाची रणधुमाळी सुरू हो होणार आहे. हे रणधुमाळी सुरू होत असताना ओबीसी आरक्षणानुसार रणधुमाळी सुरू हो- होणार आहे. यामुळे अनेक जणांचे इच्छुक नेते मंडळींचे धाबे दणाणले आहेत. कोणतं आरक्षण पडणार याची एक चर्चा सुरू झाली आहे. आज आपण भुदरगड तालुक्यातील कडगाव पाडगाव या मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. या मतदारसंघामध्ये देसाई गट, जाधव गट, नांदेकर गट असे हे गट आहेत. ह्या प्रत्येकाने एक एक वेळा धनाजीराव देसाई आहेत, यांनी जी जिल्हा परिषद लढवलेली होती त्यांनी जिल्हा परिषदचं या गटाचं नेतृत्व केलेलं होतं. कोकण केसरी यांनी जिल्हा परिषदेचं, याचबरोबर आत्ता सध्याचे जे नेतृत्व करत आहेत त्या सत्यजित दादा जाधव यांच्या पत्नी सौभाग्यवती स्वरूपा राणी सत्यजित जाधव या या जिल्हा परिषद नेतृत्व करत आहेत. हा खेडोपाडी व्यापलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. कडगावपासून ते पाडगाव, चिकेवाडी असा हा मतदारसंघाचा इतिहास सांगतो. पण या मतदारसंघामध्ये आता कोणतं आरक्षण पडेल हे काही सांगता येत नाही. याचबरोबर या मतदारसंघामध्ये कडगाव असेल, नांदोली असेल, तिरवडे असेल, अनप आणि बुद्रुक, पाडगाव अशी ही मोठी गावे आहेत. या मोठ्या गावावरच हा या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, युवा नेते, माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर हे यावेळी निवडणूक रिंगणात असतील. याचबरोबर या मतदारसंघाचे काँग्रेसचे चेहरा सत्यजित दादा जाधव हेही या निवडणूक रिंगणात उतरतील. तर बिद्री संचालक धनाजीराव देसाई हे या निवडणुकीमध्ये काय करणार? या निवडणुकीचा असा या मतदारसंघाचा आता इति इतिहास आहे की दोन गट एकत्र झाले की त्या बाजूने या या मतदारसंघाचा कौल केलेला आहे. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे युवा नेते आबिटकर हे शिंदे गटाचे, शिंदे गटाची शिवसेना व भाजप याच्यामध्ये हे महायुती आहे. भाजपचा इथं एकही जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य नाही. एकमेव पंचायत समिती सदस्य होत्या त्या अक्काताई नलवडे यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या गटामध्ये प्रवेश केलेला आहे व त्यांनी सभापती भुदरगड तालुक्याचे बसवलेले आहे. यामुळे भाजपला या मतदारसंघामध्ये आपली एकमेव जागा निवडून आणण्यासाठी कस लागणार आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील याच आकुर्डे शेणगाव मतदारसंघातील या भुदरगड तालुक्यातील असल्यामुळे भाजप यावेळी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या किती जागा लढवणार महायुतीच्या माध्यमातून याकडे संपूर्ण भुदरगड तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.